महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी ॲडव्होकेट दीपाली लक्ष्मण उर्फ नंदकुमार बोरुडे. मी प्रभाग क्रमांक 5 मधून शिवसेनेकडून अधिकृत उमेदवारी करत आहे. माझ्यासोबत 5 मधनंच अख्तरभाई शेख हे 5 अ मधून उमेदवारी करत आहेत, तर नगराध्यक्ष म्हणून आमच्या पॅनलमधनं शुभांगीताई मनोहर पोटे उमेदवारी करत आहेत. जर आम्ही आत्ता प्रचार करताना प्रभागातील समस्या जाणून घेत आहोत आणि प्रत्यक्ष अनुभव देखील आहोत. तर प्रामुख्याने माझं विजन हे असेल निवडून आल्यानंतर की एकतर जे काही खराब झालेले रस्ते आहेत ते व्यवस्थित करणे. भरपूर घरांमध्ये जाण्यासाठी रस्ते नाही आहेत. भरपूर ठिकाणी ते पाण्याच्या सुविधा म्हणून जे हातपंप बसवलेले आहेत, बोरवेल आहेत, ते बंद पडलेल्या अवस्थेत आहेत आणि आम्हाला नागरिकांकडनं समजतंय की गेली अनेक वर्षांपासून ते पाठपुरावा करून देखील ते चालू झालेले नाही आहेत. आणि त्याचबरोबर फिरताना अजून एक जाणवलं की इथे खूप अस्वच्छता आहे. सगळीकडे दुर्गंधी पसरलेली आहे, कचरा सगळीकडे पसरलेला आहे. तर नक्कीच आम्हाला ते साफसुथरं शहर म्हणून आमचा वॉर्ड एकदम स्वच्छ करायला आवडेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी वगैरे ज्या काही आधुनिक सुविधा आम्हाला इथे उपलब्ध करून देता येतील त्या करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे काही बचत गट असतील किंवा कनेक्टिव्हिटीसाठी आणि ज्यातून त्यांचे इन्कम सोर्सेस वाढतील, इंडिपेंडंट महिला होतील, ती सोर्सेस निर्माण करण्याचा आम्ही आमच्या प्रभागात प्रयत्न करू. त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षिततेसाठी देखील आम्हाला काय पावले उचलता येतील यासाठी आम्ही आमच्या पातळीवर, म्हणजे कायदा आहे म्हणून फक्त आम्ही त्याच्यावरती डिपेंड न राहता सेल्फ डिफेन्स सुद्धा आम्ही या प्रभागातील महिलांना आणि मुलींना देण्याचा माझा तसा विचार आहे. मुलींना मी जसं म्हटलं की ज्या काही इथे रस्ता, पाणी, वीज या मूलभूत गरजांव्यतिरिक्त ज्या काही अत्याधुनिक सुविधा आम्हाला इथे निर्माण करता येतील महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, ते करण्याचा आमचा पुरेपूर ते करण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न असेल. ज्या पद्धतीने MPSC UPSCचे स्टुडंट्स त्यांच्यासाठी अभ्यासिका वगैरे आपण या ठिकाणी निर्माण करू शकतो. लहान मुलांसाठी गार्डनची वगैरे छोट्या गार्डन्स वगैरे आपण या ठिकाणी निर्माण करण्याचाही माझा प्रयत्न राहील. त्याचबरोबर महिलांना किंवा मुलींना स्पोर्ट्समध्ये कामगिरी करण्यासाठी किंवा त्याचं प्रशिक्षण देण्यासाठी देखील आपण या वॉर्डमधनं मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करणार आहे. माझी सर्वांना अशी विनंती आहे की आमच्या पॅनलचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शुभांगीताई मनोहर पोटे, त्याचबरोबर माझ्यासोबत वॉर्ड नंबर 5 मधून उमेदवारी 5 अ मधून उमेदवारी करणारे शेख अख्तरभाई सिकंदर आणि 5 ब मधून मी स्वतः ॲडव्होकेट दीपाली लक्ष्मण उर्फ नंदकुमार बोरुडे, आम्हाला तिघांनाही या वॉर्डमधनं प्रचंड बहुमतांनी विजयी करावं अशी मी सर्व मतदारांना विनंती करते.